पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी संयुक्तिक होणार नाही. त्यांची डिपार्टमेंटने चांगलीच कान उघडणी केली आहे, त्यामुळे गुन्हे दाखल करावे हा आग्रह करू नये. पोलिसांना मोठ्या मनाने माफ करा, हे विधान आहे भाजपचे आमदार सुरेश धस यांचं. परभणी प्रकरणातील शहीद सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी परभणी ते मुंबईला निघालेल्या लॉंग मार्चला थांबवण्यासाठी धस हे सरकारचे दूत म्हणून आले होते. तसं सरकारचा दूत म्हणून आंदोलकांना भेटण्याची ही काही धसांची पहिलीच वेळ नव्हती. मनोज जरांगे पाटलांकडे देखील सुरेश धस हेच सरकारचा दूत म्हणून गेले होते आणि या दोन्ही आंदोलनाला त्यांनी यशस्वीपणे शांत सुद्धा केलं. पण या दोन्ही मध्यस्थीनंतर धस हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना वाचवण्यासाठी मैदानात येतात असा आरोप त्यांच्यावर होतोय. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याचाच आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 11 आणि 12 डिसेंबर रोजी परभणी शहरात झालेल्या बंद दरम्यान तोडफोड करण्यात आली. त्याचा आरोप थेट आंबेडकरी अनुयायांवर करण्यात आला आणि पोलिसांनी परभणी शहरात कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. या दरम्यान अनेक आंबेडकरी अनुयायांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यात पुरुषांबरोबरच महिलांना देखील गंभीर जखमी होईपर्यंत मारहाण करण्यात आली. आता तुम्ही जय भीम सिनेमा पाहिलाय का? त्या सिनेमात जसं पोलिसांनी कोठडीत आदिवासी लोकांना मारहाण केली आणि त्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला, तसंच एक प्रकरण परभणीत देखील घडले असा संशय व्यक्त केला जातोय. परभणी पोलिसांनी राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या तरुणाला अटक करण्यात आली. पण 15 डिसेंबर रोजी कोठडीत असताना सोमनाथचा मृत्यू झाला. पुढे त्याचं पोस्टमॉर्टम झालं तेव्हा रिपोर्टमध्ये त्याच्या अंगावर जखमा असल्याचं आढळलं. शिवाय त्याच्या शरीरात अंतर्गत रक्तस्राव देखील झाल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर पोलिसांवर आरोप झाले की पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वातावरण तापलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना 10 लाखांची मदत आणि PI Ashok Ghorband यांना निलंबित करून त्यांच्यावर चौकशी करण्याचे आदेश दिले. पण सूर्यवंशी कुटुंब यासाठी तयार नव्हतं. त्यांचं असं म्हणणं होतं की पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. यामध्ये 5 पोलिसांची नावं आंबेडकर अनुयायी आणि सूर्यवंशी कुटुंबियांनी सरकारकडे दिली होती. या 5 पोलिसांना कायमस्वरूपी निलंबित करा, तसंच त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांची होती. शिवाय सूर्यवंशी कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी आणि इतरही काही मागण्या त्यांनी केल्या. त्यासाठी जवळपास 32 दिवस परभणीत धरणे आंदोलन देण्यात आले आणि तरीही सरकारनं या मागण्या पूर्ण न केल्यामुळे शेवटी परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढायचा निर्णय आंबेडकर अनुयायी आणि सूर्यवंशी कुटुंबियांनी घेतला. 17 जानेवारी 2025 रोजी आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी ते मुंबई या लॉंग मार्चला सुरुवात झाली. या दरम्यान सरकारचे काही प्रतिनिधी येऊन वाकोडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी संवाद साधायचे, पण छत्रपती संभाजीनगरच्या पुढे येईपर्यंत सरकारने त्यांची एकही मागणी पूर्ण केली नाही. पुढे लॉंग मार्च नाशिकला आल्यानंतर भाजपा आमदार सुरेश धस तसेच परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आंदोलकांशी संवाद साधत 5 पोलिसांना निलंबित करण्याची मागणी मान्य केली आणि लॉंग मार्च स्थगित झाला. पण आंदोलकांच्या इतर मागण्यांचं काय असा प्रश्न आता समाज माध्यमांवर उपस्थित केला जातोय. शिवाय कुठेतरी असंही दिसतंय की ह्या लॉंग मार्चच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना जो डॅमेज होणार होता तो यामुळे कुठेतरी थांबलाय. म्हणजे बघा, जर हा लॉंग मार्च मुंबईला पोहोचला असता तर फडणवीसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले असते.
शिवाय या लॉंग मार्चच्या माध्यमातून ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्या होत्या पोलिसांच्या निलंबनाच्या, आणि हे पोलीस खातं देवेंद्र फडणवीसांकडे असलेल्या गृहमंत्री पदाच्या अंतर्गत येतं. त्यामुळे देखील कुठेतरी फडणवीस हे नैतिकदृष्ट्या बॅकफूटवर गेले असते असं म्हणून हा Long March मुंबईत न येऊ देता बाहेरच्या बाहेरच निपटवण्याचा डाव सुरेश धसांनी खेळल्याची चर्चा सुरू आहे. आता याचंच आणखीन एक उदाहरण पाहायचं झालं तर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आपल्याला पाहावं लागेल. जरांगे पाटलांनी गेल्या 1.5-1.75 वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारले. आता 25 जानेवारीपासून जरांगे पाटील हे सातव्यांदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते. यावेळी त्यांचे उपोषण सहाव्या दिवशी सोडवण्यात सरकारला यश आलं. तिथं देखील सरकारचा दूत म्हणून सुरेश धसांनीच मध्यस्थी केली. तेव्हा जरांगेंशी संवाद साधताना धसांनी सरकारने पूर्वी ज्या मागण्या मान्य होत्या त्याच मागण्या यावेळी मान्य करून जरांगे पाटलांचं आंदोलन संपवलं आणि एक मास्टर स्ट्रोक खेळला. शिवाय संतोष देशमुख हत्या प्रकरण आक्रमकपणे लावून धरून धसांनी मनोज जरांगे पाटलांनी निर्माण केलेल्या मराठा नेत्याची स्पेस देखील घेऊन टाकली आहे. त्यातही आता सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई करत जरांगे पाटलांना अडचणीत आणण्यासाठी फास आवळलाय. ही एक भर त्यामध्ये झाली आहे. त्यामुळे जरांगे पाटलांना साईडलाईन करून सुरेश धसांना मराठा समाजाचा चेहरा करायचं असं राजकारण त्यामागे सुरू आहे असं बोललं जातंय. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी आणि मनोज जरांगे पाटील या दोन्ही ठिकाणी मध्यस्थी करून सुरेश धसांनी बॅकफूटवर गेलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे असं दिसतंय. यावर तुमची प्रतिक्रिया काय? खरंच सुरेश धस यांच्या आडून देवेंद्र फडणवीसांनी डाव खेळलाय की देवेंद्र फडणवीसांच्या आडून सुरेश धस यांनी डाव खेळलाय, हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.